मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना D O P टीने जारी केले महत्त्वाचे आदेश. प्रत्येक कर्मचारी पेन्शनधारकांनी जाणून घेतले पाहिजे अशी ही माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. त्या मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, पेन्शनधारकांच्या हितासाठी D O P T वेळोवेळी महत्त्वाचे आदेश जारी करते. सर्व निवृत्ती वेतनधारकांना या आदेशाची माहिती व्हावी यासाठी या व्हिडिओमध्ये काही महत्त्वाच्या आदेशांचा समावेश आपण करण्यात आलेला आहे, जो प्रत्येक निवृत्ती वेतनधारकाला माहीत असणे अत्यंत आवश्यक आहे. तर पहिला आहे P O P P O मध्ये कोणत्याही प्रकारची छेडछाड स्वीकार्य नाही. केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने नुकताच एक आदेश जारी केला आहे, ज्यामध्ये त्यांनी सर्व पेन्शन देणाऱ्या अधिकाऱ्यांना कडक ताकीद दिली होती, ज्यामध्ये सी पी ए ओने म्हटले होते की पेन्शनधारकांचा ई पी पी ओ जारी केल्यानंतर त्यावर कोणत्याही प्रकारचे हाताने लिहिणे आवश्यक नाही, कोणती टिप्पणी करू नये. बऱ्याचदा असे होते की निवृत्तीनंतर आणि ई पी पी ओ जारी होण्याच्या दरम्यान निवृत्ती वेतनधारकाला काही देय रक्कम मिळाली तर पेन्शन देणारा अधिकारी त्यांची नोंद ही पी पी ओवर हस्तांतरित करतो. सी पी ए ओने या प्रकारची कारवाई चुकीची प्रथा असल्याचे म्हटले आहे. सी पी ओने म्हटले आहे की ई पी पी ओ जारी केल्यानंतर त्यात कोणत्याही प्रकारची छेडछाड केली जाऊ नये. ई पी पी ओवर हाताने लिहिलेली टिप्पणी असू नये. पी पी ओमध्ये थकबाकीचा कॉलम आणि निश्चित वैद्यकीय भत्ता असेल. केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने सहा मे दोन हजार चोवीस रोजी एक महत्त्वपूर्ण आदेश जारी केला होता. त्यात म्हटले होते की पेन्शनधारकांच्या ई पी पी ओमध्ये थकबाकी आणि निश्चित वैद्यकीय भत्त्यांचा स्तंभ असावा. सर्व निवृत्ती वेतन प्राधिकरणांना निश्चित वैद्यकीय भत्त्याचा स्तंभ ठेवण्याचे निर्देश देण्यात आले होते. ई पी पी ओमध्ये वैद्यकीय भत्ता आणि थकबाकीचा कॉलम असल्याची खात्री करा, जेणेकरून पेन्शनधारकाला कळेल की त्याला किती थकबाकी मिळाली आहे आणि किती मिळणे बाकी आहे आणि त्याला किती निश्चित वैद्यकीय भत्ता मिळत आहे. पेन्शनधारकांचे वैयक्तिक रेकॉर्ड शेअर करू नका. केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने नुकतेच एक आदेश जारी केलेला आहे, ज्यामध्ये असे म्हटले होते की निवृत्ती वेतनधारकांच्या वैयक्तिक नोंदी ठेवण्याची जबाबदारी विभागांची आहे, त्यामुळे त्यांच्या नोंदी कोणत्याही अज्ञात व्यक्तीसोबत शेअर करू नयेत. जर एखादा गुन्हेगार आढळला तर त्याच्या बाबतीत असे घडू शकते. सी पी ए ओने अशी सक्त ताकीद दिली की पेन्शनधारकांचा डेटा आणि वैयक्तिक रेकॉर्ड पेन्शनधारकांच्या परवानगीशिवाय कोणत्याही तृतीय पक्षांशी शेअर करू नये.
पीपीओ मध्ये शॉर्टकट नाव वापरू नका. केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने नुकताच एका महत्त्वाचा आदेश जारी केला होता, ज्यात असे म्हटले होते की निवृत्ती वेतनधारकांचे नाव पीपीओ मध्ये शॉर्टकटमध्ये समाविष्ट करू नये. पेन्शनधारकांचे पूर्ण नाव त्यांच्या पीपीओ मध्ये देखील असावे. सी पी ई ओने सांगितले की सेवा त्यांच्या नाव रेकॉर्डशी जोडले पाहिजे आणि तेच नाव त्यांच्या पीपीओ मध्ये देखील असले पाहिजे. सर्व विभागांना पीपीओ मध्ये शॉर्टकट नाव वापरण्याची गरज नाही. पेन्शन कोर्टाची माहिती पेन्शनधारकांना द्या. अनेकदा सर्व विभागात वेळोवेळी पेन्शन अदालत आयोजित करतात, परंतु निवृत्ती वेतनधारकांना त्यांची माहिती देत नाही. त्यामुळे पेन्शनधारक त्यात सहभागी होऊ शकत नाही. हीच बाब लक्षात घेऊन केंद्रीय पेन्शन लेखा कार्यालयाने एक आदेश जारी केला होता, ज्यामध्ये असे म्हटले होते की जेव्हा जेव्हा विभाग पेन्शन अदालत आयोजित करेल तेव्हा तो पेन्शनधारकांना कळवेल की त्या दिवशी पेन्शन अदालत आयोजित केली आहे, तुम्ही त्यात सहभागी होऊ शकता आणि तुमच्या तक्रारी मांडू शकता. निवृत्ती वेतनधारकांना त्यात सहभागी होऊन त्यांच्या समस्यांचे निराकरण करता यावे यासाठी आम्ही त्याचा जास्तीत जास्त प्रचार करू. तर मित्रांनो, ही मोठी अपडेट, सविस्तर माहिती आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.